15 Hingoli Lok Sabha मतदारसंघ अंतर्गत 84 हदगाव विधानसभा मतदारसंघ निवडणुकीच्या दिवशी मतदारांना आपले नाव मतदार यादीमध्ये शोधण्यासाठी सुलभ व्हावे या दृष्टिकोनातून भारत निवडणूक आयोगामार्फत सर्व BLO, मतदान केंद्रस्तरीय अधिकारी यांच्यामार्फत संपूर्ण मतदारसंघामध्ये मतदार चिठ्ठी, ज्याला वोटर स्लिप असे म्हणतो, यांचे वाटप करणे प्रशासनाकडून चालू झाले आहे. ती वोटर स्लिप मतदानाच्या दिवशी मतदारांनी सोबत घेऊन यायची आहे, ज्यामुळे त्यांचा मतदार यादीमधील नाव तात्काळ शोधून त्यांना त्या ठिकाणी मतदानासाठी वेळ लागणार नाही, अशी माहिती तहसीलदार विनोद गुंडमवार यांनी केली.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 15 हिंगोली लोकसभा मतदारसंघ अंतर्गत 84 हदगाव विधानसभा मतदारसंघ येतो. यासाठी 26 एप्रिल रोजी मतदान होणार आहे. भारत निवडणूक आयोगाने मतदारांना सुलभ होईल त्यांचं नाव शोधण्यासाठी, यासाठी वोटर स्लिप, ज्याला आपण मतदार स्लिप म्हणतो आपण, यांचं वाटप जे आहे हे कालपासूनच सुरू झालेलं आहे. म्हणजे आम्ही साधारणतः 20 तारखेपर्यंत सर्व मतदारांना मतदार चिठ्ठी जी आहे आम्ही वाटप करत आहोत आणि सर्वांना आवाहन करत आहोत की येणाऱ्या 26 एप्रिल रोजी आपण मतदान केंद्रावर जाऊन आपण मतदान करावं आणि लोकशाही बळकट करावी.
AS news महाराष्ट्रकरिता नांदेड हदगाव येथून प्रतिनिधी भगवान कदम.